विकास आघाडीचं सरकार आल्यानंतर नेमकं मुख्यमंत्री पद कोणाला व्हायचं आणि मुख्यमंत्री पद नेमकं कोणाला द्यायचं या या प्रश्नापासून वंचित असणार आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर विचारताना मौन राखणारे शरदचंद्र पवार साहेब अखेर बोलले, नेमकं मुख्यमंत्री पदाचा चेहरा महाविकास आघाडीचा हा असणार आहे. त्यांनी त्या एका वाक्यात उत्तर सांगितलं. नेमकं काय म्हणाले शरदचंद्र पवार साहेब, मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा कोण होईल याचा आढावा आपण पाहू. नमस्कार मंडळी, आपण पाहता शॉर्ट न्यूज. विधानसभा तोंडावर असतानाच महाविकास आघाडीच्या नेत्यामध्ये चिंता वाढलेली दिसते. ती कशासाठी, तर आगामी विधानसभा निवडणूक होईल आणि निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर नेमकं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा म्हणून कोणाला निवडून द्यायचं किंवा कोण करायचा हा प्रश्न महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या समोर आहे.
हा बाप माझ्या एकटीचा नाहीये, माझ्यापेक्षा तुमचा जास्त.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शरदचंद्र पवार साहेबांना विचारण्यात आलं की पवार साहेब, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर नेमकं मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होईल हे अगोदर निश्चित करा. पण यावर तर असं आढळण्यात आलं की पवार साहेबांनी या प्रश्नाचं उत्तर उत्तर देण्यास टाळाटाळ केल्याचं देखील माहिती समोर आली होती. उद्धव ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं होतं की आम्हाला वेगळं लढावं लागेल, जर मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरेंना हवं असेल तर उद्धव ठाकरेंनी एक वेगळी फिल्डिंग लावली होती की आम्ही देखील महाविकास आघाडीतून बाहेर पडू आणि आम्ही वेगळं लढू आणि वेगळं लढून महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद आम्ही मिळवू, असं देखील उद्धव ठाकरे म्हणले गेले होते. वेगळं लढत असताना देखील शरदचंद्र पवार साहेब यांनी यावरही काही भाष्य केलं नाही. यामुळं राज नेमकं शरदचंद्र पवार साहेबांच्या डोक्यात काय आहे हे देखील पाहणं तुमच्या माझ्यासाठी.
पवार साहेबांना, सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करण्याचंच.